मीरा-भाईंदरमध्ये हनुमान मंदिरावरून पुन्हा एकदा शिवसेना आमदार प्रताप सरनाईक आणि भाजपाचे आमदार नरेंद्र मेहता यांच्यामध्ये शीतयुद्ध सुरू झाल्याचे मिळा- पाहायला मिळालेले आहे. भाईंदर पूर्वच्या श्याम भवन बिल्डिंगचे रिडेव्हलपमेंटचे काम होणार आहे. या बिल्डिंगला लागूनच असलेले हनुमान मंदिरवरून वाद सुरू झाला आहे. सरनाईकांचा या कृत्यावरून नरेंद्र मेहता यांनी आक्षेप घेत सरनाईक हे नुसतेच धर्माविरुद्ध राजकारण करत आहात. त्यांना जर ही बिल्डिंग बांधायची असेल तर बांधावी, पण ज्या जागेवर मंदिर आहे ती खाजगी जागा असल्याचे मेहता यांनी सांगितले. मंदिराच्या मुद्द्यावरून मला बदनाम करायचा प्रयत्न करत जात आहे. इमारत धोकादायक होती म्हणून ती तोडून ती पुनर्विकासाचं काम सुरू आहे. हे मंदिर सार्वजनिक नसून एका कुटुंबियाच्या वैयक्तिक मालकीचे आहे. सरनाईक हे या मुद्द्यावरून मला बदनाम करून राजकीय पोळी भाजायचे प्रयत्न करत आहेत. ही सर्व प्रताप सरनाईक यांची नौटंकी आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते वातावरण तापवण्याचा प्रयत्न करत आहात, असे आरोप मेहता यांनी केले आहे. या सगळ्या प्रकरणावर आमदार नरेंद्र मेहता यांनी काय म्हटले हे देखील ऐकूया.
आज सुरू आहे. आज स्वतः तुम्ही
नाही नाही हे की हास्यास्पद आहे. म्हणजे दोन लोक खाली उभी आहेत, ये बिल्डिंग मेरे को खरीदने का है, ये बिल्डिंग मेरे को बेचने का है. मैं समजलं मस्करी कशी करतो. ही बिल्डिंग मला विकत घ्यायची, मला विकायची आहे. तो बिल्डिंगचा मालकही नाही आणि त्याच्याकडे पैसे नाही. हा मंदिरचे मालक हे आहे. हा मधु शर्माजी या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही ज्यावेळी मीरा-भाईंदर पन्नास वर्ष अगोदर आलो त्यावेळी हे आमचे मकान मालक होते, जागा मालक होते. हे जो छोटा मंदिर आहे तो यांचा कुलदेवताचा एक व्यक्तिगत मंदिर आहे. त्यांचा परिवार त्यांच्या कुलदेवताची आराधना आहे. हा सार्वजनिक मंदिर नाही आहे. आता हे काही कारणाने त्या हा बिल्डिंग सोडून तिकडे जेसल पार्कला राहायला गेले. यामध्येच दोन लोक येऊन सांगायला की हा मंदिर तुटू नाही देणार, तोडणार. अरे हे प- उभे आहे सोसायटी, कोण तोडत नाही काय नाही. स्वतःहून जसं बोलतो मी ही बिल्डिंग विकतो आणि विकत घेतोय, तसंच तसं चाललंय की कोण तोडत नाही काय नाही. आता आम्हाला अनेक वेळा या नावाने बदनाम केलं की ना, कारण की माझं दुकान याच्यात आहे, मी इकडेच मोठा झालो, तर नरेंद्र मेहता हे मंदिर तोडणार आहे, त्यांच्या बिल्डिंग लोकांनी बिल्डिंग बांधायला घेतली आहे. आम्ही लोकांनी बिल्डिंग सुद्धा बांधायला घेतली नाही. बिल्डिंगचे चेअरमॅन आणि कोणालाही बिल्डिंग चेअरमॅन, या बिल्डिंगमध्ये शंभर एक कुटुंब राहतात, कोणी कोणाला सह्या केली नाही, मिटिंग झाली नाही, काय झालं नाही, बिल्डिंग दिली नाही. धोकादायक होती, म्युन्सिपाल्टीने वारंवार नोटीस दिली म्हणून ते पाडावी लागली. लाईट यासाठी कट झाला की म्युन्सिपाल्टी ज्या धोकादायक झाली पाणी आणि लाईट कट करते, त्यानंतरच बिल्डिंग तोडायची कारवाई सुरू होते. आता हे या मंदिराचे मालक सुद्धा या ठिकाणी मालक यासाठी बोलतोय कारण की त्यांचं व्यक्तिगत कुलदेवताचं मंदिर आहे, सार्वजनिक मंदिर नाही आहे. परंतु अशा प्रकारचे बातम्या केले आमचे विद्यमान आमदार प्रताप सरनाईक सुद्धा आले की या कुटुंबाला असं आहे तसं आम्ही सांगू. सगळं बघा, सगळे राजकारण आणि रोटी शेकायला आले. खाली रोटी आणि राजकारणामध्ये आम्हाला कसं बदनाम करता येईल त्यासाठी हे खाली अननेसेसरी यायचं, आरती करायचं, झेंडे लावायचं. अरे काय संबंध आहे? ते सोसायटीवाले ते बघून घेतील ना आपलं, त्यांना काय करायचंय कसं करायचं आहे. पण उगाच काहीतरी करायचं, बातम्या करायची, महाआरती करायची, लोकांना जमवायचं, हे सगळं नौटंकी होती. त्या नौटंकीला मी निषेधी करतो आणि सोसायटी आणि ते मंदिराचे मालक ते बघून घेतील. दुसरं, या मंदिराची मालकी त्यांचे ती दो तीन भाऊ बहीण चार होते, तीन भाऊ बहीण आहे. ते एक तर माझा शाळेत प्रिन्सिपलच आहे, मग ते मलाच सांगणार ना. उगाच काय कोणी ते काय बोलत नाही, हे काय बोलत नाही, लोक दुसरंच बोलत आहे.
त्यांना बिल्डिंग बांधायची आहे.
त्यांना आता कदा त्यांना बांधायची इच्छा असेल किंवा आता निवडणूक येतात म्हणून मुद्दा काय, कामाला आम्ही आमच्याशी हात धरू शकत नाही कामाबाबतीत, तर असं कुठलं तरी बदनाम करायचं आणि हिंदुत्वाचा मुद्दा घ्यायचा, आम्ही किती हिंदू विरोधक आहे, आम्ही किती मंदिर विरोधक आहे, हे कदाचित दाखवायचा प्रयत्न असतील.
हा मतदारसंघ त्यांचा आहे.
नाही, हा मतदारसंघ ही बॉर्डर आहे, म्हणजे इथपर्यंत मी आहे, इथे चालू होते म्हणून तो. पण मतदारसंघापेक्षा मीरा भाईंदर शहर अजूनही आपला आहे. या भारतीय जनता पक्षाचा जनाधारता मीरा भाईंदर आहे, भाजपची सत्ता असते, म्हणून त्या नेतृत्वाला बदनाम केलं तर मतांचा फायदा होईल आणि लोकांना असं वाटेल की आम्ही किती विरोध आहे. खरं म्हणजे असं कुठल्याही कृत्य नाहीये. खाली बिन बादल बरसात, बेगानो की शादू में अब्दुल्ला दिवाना एक म्हण आहे. म्हणजे मंदिर यांचं सोसायटी, कोण तिसराच आदमी तोडायला निघालाय, कोणाचा स्वतः आदमी वाचवायला निघालाय, असं झालं.
जरी.